Election duty. मी जलसंपदा विभाग, दापोडी येथील कार्यालयात कार्यरत होते. ऑक्टोबर 2021ला मी निवृत्त झाले आहे. आमचे शासकीय कार्यालय असल्यामुळे सर्वच लोकांना election duty लावत असे. यातून कोणाचीच सुटका नसायची. अगदीच तब्येतीचं कारण असेल तर डॉक्टरचे प्रमाणपत्र देऊन एखाद्याची सुटका व्हायची. तरी पण सर्वांना election duty इतकी झरप असायची की ही ड्युटी केलीच पाहिजे, तीही अगदी बरोबर रीतीने, अन्यथा थेट नोकरीवर गदा येईल असेच याबाबतचे नियम आहेत. तर सन 2009 रोजी लोकसभा निवडणुकीच्या वेळी माझी election duty आंबेठाण या पुण्याजवळील खेडेगावात आली होती. नियमाप्रमाणे निवडणुकीचे आधी 2 प्रशिक्षण झाले. प्रत्यक्ष निवडणुकीच्या आदल्या दिवशी आम्हा कर्मचाऱ्यांना नेमून दिलेल्या शाळेत साहित्य घ्यायचे आदेश आले. तेथे सर्व साहित्य मिळाले. तिथून एसटीने आम्ही आंबेठाणला ठरलेल्या शाळेत पोहोचलो. माझ्या ग्रुपमध्ये प्रेसायडिंग ऑफिसर एक पुरुष कर्मचारी होते. तसेच माझ्यासोबत काम करणाऱ्या अजून 3 शिक्षिका व मी, आम्ही पोलिंग ऑफिसर होतो. हाताशी एक शिपाई पण होता. आम्हाला नेमून दिलेल्या शाळेत पोहोचल्यावर आम्ही बूथ व्यवस्थित लावला. मतदानासाठी आवश्यक असलेली सर्व पूर्वतयारी करून झाली. यात संध्याकाळ झाली. मग आम्हाला तेथे जेवण देण्यात आले. उद्या सकाळी 6 वाजता शाळेत यायचं अशी सूचना आमच्या प्रमुखांनी आम्हाला दिली. नंतर आमची म्हणजे 3 शिक्षिका व मी आमची झोपायची व्यवस्था तेथील सरपंचांकडे केली होती. जेवल्यावर आम्ही चौघीजणी सरपंच यांच्या वाड्यात आलो. सरपंच साहेब एकदम घरंदाज. त्यांचा मोठा वाडा होता. त्यांच्या पत्नी, मुलं, सुना, नातवंड असा छान भरगच्च परिवार होता. आम्हा लेडीजला खालच्या मजल्यावर गाद्या टाकून ते वरच्या मजल्यावर तसेच आपापल्या रूममध्ये गेले. जाताना त्यांनी मागच्या साईडला मोठं अंगण आहे व पलीकडे वॉशरूम, बाथरूम असल्याचे सांगितले. तसेच लाईटचे बटनही दाखवले. माझ्यासोबतच्या तिघी शिक्षिका एकाच शाळेतील असल्याने त्यांच्या आपसात छान गप्पा रंगल्या होत्या. मी पण अधूनमधून गप्पांत भाग घेत होते. सकाळी लवकर उठून आवरायचे म्हणून मी 5चा अलार्म लावला व झोपले. थकल्यामुळे पटकन झोप लागली.
त्या तिघींच्या बराच वेळ उशिरापर्यंत गप्पा सुरू होत्या. सकाळी अलार्म वाजताच मी उठले. सगळीकडे सामसूम व चिडीचूप होते. सोबतच्या तिघीही गाढ झोपेत होत्या. मी विचार केला, या उशिरा झोपल्या तर आपणच आधी आवरून मग यांना उठवावं. म्हणून मी मधील पॅसेजमधून जाऊन मागची दाराची कडी काढली. मागील अंगण बरंच मोठं होतं. अंगणात खूप काळोख होता. मागे बरीच झाडी होती. जिकडे तिकडे भयान शांतता होती. तेव्हा छोटे साधे फोन होते. मी मोबाईलची बॅटरी ऑन केली व अंगणातून मागच्या दिशेने जाऊ लागले. मनातून खूप भीती वाटत होती, पण इलाज नव्हता. मला लाईटचे बटन सापडले. मी लाईट ऑन केला व तयार होऊन पुन्हा बॅटरीच्या प्रकाशात घरात आले. मग तिघी शिक्षिकांना उठवले. त्यांचे आवरल्यावर आम्हाला जीपने शाळेत सोडवले. सकाळी 7 ते 5 या वेळात मतदान प्रक्रिया व्यवस्थित व कुठलाही गोंधळ न होता पार पडली. आपल्या हातून एक राष्ट्रीय कर्तव्य पार पडल्याचा आनंद व समाधान मिळालं. सायंकाळी मतदान संपल्यावर तसेच सर्व रीतसर प्रक्रिया पार पाडल्यावर एसटीने आम्ही पुण्यात ठरलेल्या ठिकाणी साहित्य जमा करून दिले व रात्री 12 वाजता दमून थकून घरी परतलो. आता निवृत्त झाल्यामुळे निवांतपणा आहे, पण अजूनही या इलेक्शन ड्युटीचा अनुभव आठवला की अंगावर शहारे येतात. शासकीय कर्मचाऱ्यांवर अनेक जोक्स केले जातात. त्यांना कामात दिरंगाई करणारे लाचखोर समजले जाते, पण खरं तर सर्वच तसे नसतात. शासकीय सेवा म्हणजे देशाची सेवा या शुद्ध हेतूने नोकरी केल्याचा कामाचा आनंद दुप्पट मिळतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. हा अनुभव आहे सौ प्राची रवींद्र जयवंत, A 301, Mithras park, Kokane चौकाजवळ, पिंपळे सौदागर, पुणे. आवडला असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तसेच आपलेही विविध अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवा.